माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत पुण्याहून डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, आंतरराष्ट्रीय घडामोडीचे अभ्यासक. नमस्कार, मी मनोज भोयर, मॅक्स महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो.
नमस्कार.
अमेरिकेची ही आत्मकेंद्री, संकुचित, वसाहतकालीन जी मानसिकता अजूनही आपल्याला एकविसाव्या शतकात दिसते, याचं नेमकं काय कारण असावं आणि भारतासोबत म्हणजे खास करून भारताच्या पंतप्रधानांसोबत दोस्ताना संबंध असताना सुद्धा अमेरिकेनं असं का वागावं?
ही अतिशय महत्त्वपूर्ण अशा स्वरूपाचा हा प्रश्न आहे. संयुक्त राष्ट्र संघटनेच्या स्थापनेला पंच्याहत्तर वर्ष ही पूर्ण होऊन गेलेली आहेत. एकोणीसशे पंचेचाळीस साली दुसऱ्या महायुद्धानंतर संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना केली गेलेली होती. ही संघटनेची स्थापना प्रामुख्याने तीन मुख्य उद्दिष्टांसाठी केली गेलेली होती. एक तर जगाला दुसऱ्या महायुद्धानंतर तिसऱ्या महायुद्धाचा सामना करावा लागू नये त्यासाठी आवश्यक ते सर्व प्रयत्न करणं. दुसरा होता की जे मूलभूत अधिकार आहेत, मान मानवाचे अधिकार आहेत, ज्याला मानव अधिकार असं आपण म्हणतो, त्याचं रक्षण करणं. आणि तिसरं म्हणजे जे सर्व सदस्य राष्ट्र आहेत त्यांना सहकार्यासाठी, चर्चेसाठी एक व्यापक व्यासपीठ उपलब्ध करून देणं. या तीन प्रमुख उद्दिष्टांसाठी संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना झाली. यापूर्वी जी दोन महायुद्ध विसाव्या शतकात झाली होती, पहिलं महायुद्ध आणि दुसरं महायुद्ध, अशा वेळेला अशा स्वरूपाचा व्यापक व्यासपीठ हे उपलब्ध नव्हतं, चर्चेचं व्यासपीठ उपलब्ध नव्हतं. जरी पहिल्या महायुद्धानंतर एक संघटना स्थापन झालेली असली तरी देखील ती कमकुवत होती. त्यामुळे आता एक व्यापक व्यासपीठ असावं जेणेकरून राष्ट्रांमधले संघर्ष हे चर्चेच्या, शांततेच्या आणि सहकार्याच्या माध्यमातून सोडवले जातील. पण हे करत असताना संयुक्त राष्ट्र संघटनेची जी प्रमुख सहा अंग आहेत त्यापैकी सुरक्षा परिषद हे एक महत्वाचं अंग बनवलं गेलं. आता मुद्दा असा होता की त्यावेळेला एक मानसिकता होती, कारण तो वसाहतवादाचा काळ होता. जर अशा स्वरूपाची संघटना करायची असेल आणि ती टिकवायची असेल तर काही देशांना विशेषाधिकार हे दिले गेले पाहिजे, म्हणजे त्यांच्या पुढाकाराने ही संघटना चालू राहील. म्हणून असा विशेषाधिकार जे दुसऱ्या महायुद्धामध्ये विजेते देश होते अशांना दिला गेला. त्यामध्ये अमेरिका, इंग्लंड, फ्रान्स आणि तत्कालीन सोव्हिएत रशिया होता आणि त्यामध्ये चीनचा देखील समावेश करण्यात आला. परंतु तो जो चीन होता हा तैवानमधला चीन होता, हा आत्ताचा कम्युनिस्ट चीन नव्हता. कम्युनिस्ट चीन हा एकोणीसशे बहात्तर नंतर संयुक्त राष्ट्र संघटनेचा सदस्य बनला आणि मग त्यांना सुरक्षा परिषदेमध्ये सामावून घेण्यात आलं. आता ज्या वेळेला ही सुरक्षा परिषद तयार केली गेली त्यावेळेला या लोकांना, ह्या चारही देशांना, पाचही देशांना, त्याचे पाच कायम सदस्य आहेत, त्यांना नकाराधिकार, एक विशेष अधिकार दिला गेला. म्हणजे जर कोणताही निर्णय घ्यायचा असेल तर ह्या पाचही देशांची संमती असणं, सहमती असणं हे अत्यंत गरजेचं होतं. आणि ही एक्झिक्युटिव्ह बॉडी आहे, म्हणजेच एखाद्या युनायटेड नेशनची स्वतःचं आपलं सैन्य आहे ज्याला पीस किपिंग फोर्सेस म्हणतात. हे पीस किपिंग फोर्सेस कुठे पाठवायचे असतील, कोणत्या देशावरती एक कुठे संघर्ष चालू तो सोडवायचा असेल, आक्रमणाचा निर्णय घ्यायचा असेल, आर्थिक निर्बंध टाकायचा निर्णय घ्यायचा असेल, हे सगळे निर्णय घेण्याचे अधिकार हे सुरक्षा परिषदेला दिले गेले. त्यामुळे सुरक्षा परिषद हा युनायटेड नेशनचा आत्मा हा प्रामुख्याने म्हणून मानला जातो. आता मुद्दा असा आहे की ज्या वेळेला संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना झाली तेव्हा एकूण सदस्य संख्या पन्नास होती आणि आजच्या घडीला म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये सदस्य संख्या ही एकशे त्र्याण्णव एवढी झालेली आहे. त्याचप्रमाणे त्यावेळेला ही पाच देश जी आहेत ती प्रभावी होती. चीन जर सोडला ते चारही देश जी होती, अमेरिका, इंग्लंड, फ्रान्स आणि सोव्हिएत रशिया, ही प्रभावी होती. त्यांचा औद्योगिक विकास झालेला होता. परंतु आता आपल्याला असं दिसतं आहे की सत्तेचं जे केंद्र आहे ते प्रामुख्याने युरोपकडनं आता आशियाकडे वळलेलं आहे. आता ही जी चार सत्ता आहेत त्याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं अमेरिका, इंग्लंड आणि फ्रान्स यांचं जर उदाहरण आपण घेतलं तर यांचा आर्थिक विकासाचा दर हा लिटरली दोन ते तीन टक्के आहे. इंग्लंड आणि फ्रान्सची अवस्था अतिशय दयनीय झालेली आहे. कोरोना नंतर यांचा औद्योगिक विकासाचा दर घसलेला आहे. भारताने आता इंग्लंडला मागे टाकून पाचव्या क्रमांकाची मोठी अर्थव्यवस्था भारत बनलेला आहे. लवकरच भारत जर्मनी आणि जपानला मागे टाकून तिसऱ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनेल. पण असं असताना जग बदललेलं आहे. ब्राझील आहे, साऊथ आफ्रिका आहे, इंडोनेशिया आहे, जपान आहे, जर्मनी आहे, अशा अनेक देशांनी मोठी प्रगती केलेली आहे. मग असं असताना आणि ज्या वेळेला दुसरं महायुद्ध झालं त्यावेळेला अमेरिका आणि सोव्हिएत रशिया प्रभावी देश होते, दोघांकडे सत्तेचं केंद्र होतं. परंतु आता परिस्थिती वेगळी आहे. आता सत्तेची अनेक केंद्र निर्माण झालेली आहे. भारत आहे, चीन आहे, जपान आहे. आज साऊथ ईस्ट एशियामधले एशियन टायगर्स आहेत, ज्याला इंडोनेशिया, मलेशिया, थायलंड असं आपण म्हणतो. आज तुम्ही आफ्रिकेमध्ये गेला तर साऊथ आफ्रिका आहे, लॅटिन अमेरिकेमध्ये गेला तर ब्राझील आहे. आज अनेक देशांनी आपल्या आर्थिक विकासाचे एक वेगवेगळं मॉडेल तयार केलेलं आहे. मग असं असतानाही विसाव्या शतकातलं हे वसाहतवादी स्ट्रक्चर कसं कंटिन्यू ठेवायचं? मग अजूनही ह्या सुरक्षा परिषदेचे पाचच कायम सदस्य आहेत आणि दहा अकायम सदस्य आहेत. मी आपल्याला सांगतो की गेल्या पंच्याहत्तर वर्षामध्ये युनायटेड नेशनमध्ये एकमेव सुधारणा झाली, एकमेव सुधारणा, आणि ती म्हणजे हे जे अकायम सदस्य आहेत यांची संख्या वाढवण्यात आली. पण ह्या अकायम सदस्य जे दहा आहेत त्यांना नकाराधिकार नाहीये. त्यामुळे आता ही मागणी गेल्या अनेक दशकांपासून होतीये की सुरक्षा परिषदेचा विस्तार झाला पाहिजे आहे आणि विस्तार होऊन आता हे जे नव्याने आलेले देश आहेत त्यांना समाविष्ट करून घेतलं पाहिजे आहे. आणि सगळ्यात महत्वाची म्हणजे या पाच देशांना जरी विशेषाधिकार दिला गेला असला, नकाराधिकार दिला गेला असला, तर आपल्याला एकूण पंच्याहत्तर वर्षाचा संयुक्त राष्ट्र संघटनेचा प्रवास जर आपण पाहिला तर असं दिसून येतं की या नकाराधिकाराचा गैरवापर केला गेला. अमेरिका आणि रशियानी आपल्या केवळ हितसंबंधांसाठी, शीतयुद्धकालीन हितसंबंधांसाठी, आपल्या स्वार्थासाठी, आपल्या मित्र देशांना वाचवण्यासाठी याचा वापर केला.
अगदी.
त्यामुळे हे दुर्दैव आहे आणि म्हणून आता याची सुधारणा होणं गरजेचं आहे.
होय, अगदी. पण आता बघा, जी उद्दिष्ट संयुक्त राष्ट्र समितीची आहेत, पण त्या उद्दिष्टाची उद्दिष्टांची पूर्ती मात्र होताना आपल्याला दिसत नाही. रशिया युक्रेन युद्ध, अझरबैजान आर्मेनिया यांच्यामधलं युद्ध, इस्रायल आणि पॅलेस्टाईन हमास मधलं युद्ध हे गेल्या अनेक वर्षांपासून सुरू आहे, थांबलेलं नाही. या युद्धांना थांबवण्याची ताकद खरं तर युनोमधल्या या सगळ्या प्रमुख राष्ट्रांकडे आहे आणि ती जबाबदारी त्यांनी घ्यायला पाहिजे. पण उलट पक्षी त्यांची भूमिका या संदर्भात कोणती नाही. मग यांचं नेमकं काम काय? ज्या उद्दिष्टांसाठी यांना व्हेटोचा पॉवर दिलाय, म्हणजे जे उद्दिष्ट गाठायचं आहे त्यासाठी यांनी आपल्याकडे व्हेटोचा पॉवर ठेवलेला आहे. पण दुसरीकडे भारताला, जर्मनीला, आफ्रिका खंडातल्या एका देशाला, जपानला कायम सदस्यत्व देण्याचा प्रस्ताव मांडून सुद्धा व्हेटोच्या अधिकारापासून मात्र त्यांनी वंचित ठेवलेला आहे.
हे अगदी खरं आहे. आपण जो मुद्दा मांडला तो तंतोतंत बरोबर आहे की संयुक्त राष्ट्र संघटनेची स्थापना झाली होती की संघर्षा सोडवण्यासाठी चर्चेचं व्यासपीठ उपलब्ध करून देणं, जेणेकरून राष्ट्र संघर्षाकडे वळणार नाहीत, युद्धाकडे वळणार नाहीत. मात्र आपण असं पाहतो की आता युद्ध होणार नाही ही सगळ्यांची मानसिकता होती, परंतु अनेक अशा प्रकारच्या थेरीज, अनेक अशा प्रकारच्या अभ्यासकांची पुस्तकं, विचारवंताची मतं ही एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव मध्ये आली. शीतयुद्ध संपलं, त्यामुळे आता युद्ध होणार नाहीये, आता सगळे शांतता, आर्थिक विकास, सहकार्य या दिशेने लागतील. मात्र अझरबैजान आणि आर्मेनिया यांच्यामध्ये युद्ध झालं आणि नुकतंच दोन वर्षांपूर्वी जेव्हा रशियाने युक्रेनवरती आक्रमण केलं त्यावेळेला ह्या सगळ्या सिद्धांतांना छेद गेला. त्यानंतर आज इस्रायल आणि हमास यांच्यामधला संघर्ष केवढा तीव्र झालेला आहे. हा केवळ हा दोघांपुरता संघर्ष राहिलेला नाहीये. आता इस्रायलनी लेबननवरती हवाई हल्ले केलेले आहेत आणि आता त्यांना ग्राउंड लेवलवरचा अटॅक करायचा आहे, म्हणून नुकतंच आपल्या एम्बसीनी लेबनन मधल्या सर्व भारतीयांना लेबनन सोडायचे आदेश दिले आहेत. हजारो लोक लेबनन सोडता आहेत. आज कुणीही इस्रायलला थांबवण्याची क्षमता आज युनायटेड नेशन मध्ये नाहीये. रशियाने युक्रेनवरती आक्रमण केलं, त्याला थांबवण्याची क्षमता आज याच्या युनायटेड नेशन मध्ये नाहीये. त्यामुळे छोटी राष्ट्र ही असुरक्षित बनली आहे. आता उद्या जर चीनने तैवानवरती आक्रमण केलं किंवा उद्या जर चीनने आपल्या शेजारच्या असणाऱ्या भूतान आणि नेपाळ सारख्या छोट्या देशांवरती आक्रमण केलं तर या देशांचं रक्षण कोण करणार आहे? हा प्रचंड आणि कळीचा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. कारण युनायटेड नेशन ही पूर्णपणे निष्प्रभ बनलेली आहे, हेल्पलेस बनलेली आहे. आणि जे युनायटेड नेशनचं सिक्युरिटी काउन्सिल आहे हे केवळ मोठ्या सत्तांच्या राजकारणाचं केंद्र बनलेलं आहे. या प्रत्येकामध्ये आपापले स्वार्थ आहेत आणि तो स्वार्थ जर सॅटिस्फाय होणार असेल तरच ते लोक त्याच्यामध्ये येतात, नसता ते सरळ सरळ नकाराधिकार वापरतात.
बरोबर. आणि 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 त्यांना त्यांना जो हितवर्धक निर्णय होत नसेल तर तो ते तो प्रस्ताव सुद्धा हाणून पाडताना आपण अनेकदा पाहिलेला आहे. पण आता भारत, जर्मनी, जपान, आफ्रिका खंडातला देश हा या future summit of the future मध्ये दबावगट का निर्माण करत नाही? म्हणजे त्यात काय अडचण आहे? आपण पाहिले की आता आम्ही सुद्धा आपण बोलता बोलता काही फोटोज आम्ही जोड म्हणून समज लोकांना हा विषय समजावा म्हणून मी या समिटमधले काही फोटोज लावलेले आहेत. अतिशय अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांसोबत अत्यंत दोस्ताना संबंध असल्याचं आपल्याला दिसतंय भारताच्या पंतप्रधानांचं. पण हे सगळं असून सुद्धा त्यांना आपल्याला हे पटवून देण्यात आपण कमी पडतो का? कारण भारताचे परराष्ट्र मंत्री जयशंकर यांनी सांगितलं की जर सुधारणा करण्यासाठी युएन तयार नसेल, सिक्युरिटी काउन्सिलमध्ये व्हेटो अधिकार द्यायलाही तयार नसेल, तर या युएनला पर्याय म्हणून आणखी काही संघटना उभ्या राहू शकते. म्हणजे ग्लोबल साऊथ असेल, शांघाय सहकार्य संघटना असेल, ब्रिक्स असेल, या याची आव्हानं सुद्धा या युएन या मोठ्या आंतरराष्ट्रीय संस्थेसमोर आहेतच की.
नाही, नक्कीच आहेत. याचं कारण असं आहे की जर युनायटेड नेशनमध्ये सुधारणा झाल्या नाही तर युनायटेड नेशन ही संपणार आहे. आणि तसं आता युनायटेड नेशन हे केवळ चर्चेची गुऱ्हाळ झालेली आहे. सप्टेंबर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यामध्ये सर्व देशांचे प्रमुख तिथे येतात, चर्चा करतात, जो तो आपापली मतं मांडतो, परंतु त्याच्यातनं कसल्याही प्रकारच्या ऍक्शन्स होत नाहीत. युनायटेड नेशन केवळ आपण रशिया युक्रेनचं का, मी तुम्हाला नुकतं ताजं उदाहरण देतो. आज बांगलादेशमध्ये एवढी मोठं राजकीय अस्थिरता निर्माण झाली, असुरक्षितता निर्माण झाली, जनआंदोलन झालं, शेख हसीनांना पळून जावं लागलं आणि शेख हसीना पळून गेल्यानंतर तिथं जी अराजकता निर्माण झाली त्यामध्ये अनेक हिंदूंच्या कत्तली झाल्या, हिंदूंच्या मंदिरांवरती अटॅक झाले. एवढं सगळं होत असताना युनायटेड नेशन का शांत राहिली? युनायटेड नेशन का तिथं येत नाही? याचं कारण तुम्ही लक्षात घ्या. आत्ताच मोहम्मद युनुस जे अमेरिकेच्या भेटीवर गेले होते त्यावेळेला बायडन यांनी त्यांना मोठं आलिंगन दिलं. आजपर्यंत बांगलादेशच्या इतिहासामध्ये कोणत्याही पंतप्रधानाला अमेरिकेमधला एक साधा अधिकारी भेटलेला नाहीये. आज राष्ट्राध्यक्ष तुम्हाला आलिंगन देत आहे, याचा अर्थ काय आहे? याचा अर्थ पूर्णपणे अमेरिका पुरस्कृत.
पण मोहम्मद युनुस सुद्धा अमेरिकेचं पुरस्कार करणारे नेते आहे असं अनेकदा आपल्याला दिसलेलं आहे.
अगदी खरं आहे. आणि म्हणून काय होतं की याच्यात अमेरिकेचा इंटरेस्ट असल्यामुळे मोहम्मद युनुस आणि सध्याच्या सरकारला प्रोटेक्ट करायचं असल्यामुळे त्याच्याकडे कानाडोळा केला जातो. आणि हाच मुद्दा महत्वाचा आहे. आज दहशतवादाचा प्रश्न तुम्ही घ्या, आपण दहशतवादाला बळी पडलो, आपल्यावर अटॅक होता आहे, परंतु सुरक्षा परिषद काहीही करायला तयार नाही. का करायला तयार नाहीये? कारण हे जे पी फाईव्ह आहेत त्यांच्यावरती काही अटॅक होत नाहीत. जेव्हा त्यांच्यावर, जसं अमेरिकेवरती अटॅक झाला नाईन इलेव्हनचा, त्यावेळेला अमेरिकेने सुरक्षा परिषदेला अशा पद्धतीचं चित्र निर्माण केलं गेलं की जगावरती अटॅक झाला, म्हणून war on terrorism, international war on terrorism केलं. युनायटेड नेशनच्या माध्यमातून इराक असेल किंवा अफगाणिस्तानमध्ये सैन्य घुसवलं गेलं, नॅटोचं सैन्य घुसवलं गेलं, त्यांच्यावरती आर्थिक निर्बंध टाकले गेले. म्हणजे ज्या ज्या वेळेला मोठ्या राष्ट्रांवरती समस्या येतात त्या त्या वेळेला हे सगळे एकत्र येतात, परंतु बाकी देशांचा विचार केला जात नाही. ही वसाहतवादी मानसिकता आहे. आणि हे सातत्याने आपण सांगण्याचा प्रयत्न करतो आहोत की आता परिस्थिती बदललेली आहे. हे दुसरं महायुद्धानंतरचा काळ नाही.
पण मला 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 शैलेंद्रजी एक सांगा की जी सेवन बैठकीत सुद्धा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परराष्ट्र मंत्री जयशंकर यांच्याच आधीच्या म्हणजे भाषणाला, वक्तव्याला दुजोरा दिला होता की ब्रिक्स ही संघटना जी सेव्हनला पर्याय ठरू शकेल, युएनला पर्याय ठरू शकेल. पण मोदींची यावरती भूमिका काय की मग मोदी जाहीरपणे बोलत नाही या सगळ्या व्यासपीठावर आणि मग कूटनीती किंवा डिप्लोमॅटिक पद्धतीनं जयशंकर आपली भूमिका भारताच्या वतीनं मांडत असतात, नेमकं काय चाललंय?
हे बघा, आपली भूमिका अत्यंत स्पष्टपणे आहे. आपण युनायटेड नेशनचे फाउंडर मेंबर आहोत. जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे. सुरुवातीपासून युनायटेड नेशनला आपण कॉन्ट्रीब्यूट करत आलो आहे. आज युनायटेड नेशनच्या पीस किपिंग ऑपरेशनमध्ये केवळ तीन देश सगळ्यात जास्त कॉन्ट्रीब्युशन देतात. म्हणजे मरतायत कोणाचे सैन्य? म्हणजे अमेरिका जरी पैसा लावत असला तरी अमेरिका एकोणीसशे त्र्याण्णवच्या सोमालिया क्रायसिस नंतर अमेरिका आपले सैन्य पाठवत नाही पीस किपिंग ऑपरेशन्समध्ये. सैन्य कोणाचे? सैन्य भारताचे, बांगलादेशचे.
पण ते अमेरिकेच्या नागरिकांनाही पटलं नाही की अमेरिकेचे नागरिक म्हणजे अमेरिकेचे जवान दुसऱ्या देशाच्या रक्षणासाठी धारातीर्थी पडतात आणि मग त्यांचं कुटुंब वाऱ्यावर सोडून दिलं जातं.
अगदी खरं आहे. त्यामुळे ते जात नाहीत. आणि लक्षात घ्या, म्हणजे मरायचं असेल तर आपण आहोत. आणि आता ह्या युरोपियन देशांची जी वसाहतवादी मानसिकता ज्याच्यावरती मी सातत्याने बोट ठेवत असतो, ही मानसिकता काय आहे की तुम्ही आमच्याकडच्या समस्यांना जागतिक समस्या माना, त्यासाठी युनायटेड नेशन पासून सगळ्यांना ऍक्टिव्हेट करा, परंतु ज्या वेळेला इतर ठिकाणी समस्या होतात त्या मात्र त्या रिजनल समस्या असतात. आज रशिया युक्रेन सारखा संघर्ष झाला, हा कोणामुळे झाला? अहो, रशिया युक्रेनचा संघर्ष हा पूर्णपणे युरोपचा फेल्युअर आहे. आज जर रशियाच्या विघटनानंतर युरोपनी रशियाला इंटिग्रेट करण्याचा प्रयत्न केला असता, रशियाला सामावून घ्यायचा प्रयत्न केला असता, तर हा प्रश्न उद्भवला नसता. हे युरोपचं फेल्युअर आहे. पण युरोपचं फेल्युअरसाठी जगाला शिक्षा का बरं देत आहात तुम्ही? म्हणून तुम्ही असं म्हणतात की रशिया युक्रेन युद्ध सुरू झालं म्हणून तुम्ही रशियाकडनं तेल विकत घेऊ नका, हे तुम्ही सांगणार आहे कोण? हा तुमचा अपयश, तुमचा प्रश्न, आणि तुम्ही आम्हाला सांगतात की रशियाकडनं तेल विकत घेऊ नका. ही मानसिकता का? त्यावेळेला आपण यांच्यावर डिपेंड होतो. आता आम्ही कसली डिपेंड आहोत? हे आमच्यावरती डिपेंड आहे. तुम्ही कधी युरोपमध्ये एखादी टूर करा, आज इतकी भयानक अवस्था इंग्लंड, फ्रान्स आणि जर्मनी सारख्या ठिकाणी आहे.
मला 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 देवळाणकरजी तोच प्रश्न विचारायचा आहे की रशिया युक्रेन युद्धामुळे भारत आंतरराष्ट्रीय अर्थकारणाला सुद्धा हादरे बसलेले आहेत आणि ब्रिटन युरोपची अर्थव्यवस्था अनेकदा डबघाईस येताना आपण पाहिले आणि त्यांच्या देशामध्ये खूप मोठी संकट आहेत. पण आपला यातला म्हणजे आर्थिक मंदी अमेरिकेत सुद्धा यापूर्वी येऊन गेली, पण तरी सुद्धा अमेरिका अमेरिकेची मुजोरी वेगवेगळ्या व्यासपीठावर आपल्याला पाहायला मिळाली. नेमकं अमेरिकेची बलस्थानं एकविसाव्या शतकामध्ये इतर राष्ट्र समृद्ध संपन्न होत असताना आणि भारताचाही जीडीपी हा ब्रिटनच्या पुढे जात असताना अमेरिकेची बलस्थानं नेमकी कोणती आहे? जर त्यांचा राष्ट्राध्यक्ष बदलला, बायडेन हा अत्यंत कमकुवत राष्ट्राध्यक्ष आहे असं म्हटलं जातं, त्यापूर्वी ट्रम्प चं राजकारण आपण पाहिलं, असं सगळं असताना सुद्धा जी मुजोरी अमेरिकेची सातत्यानं आपल्याला युएन मध्ये दिसते, सिक्युरिटी काउन्सिलमध्ये दिसते, वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय पातळीवरती दिसते, त्याचं नेमकं काय कारण असावं?
हे बघा, त्याचं अत्यंत महत्वाचं कारण आहे, आपल्या सगळ्या सर्वसामान्य प्रेक्षकांना ते कळावं. युनायटेड नेशनला स्वतःचे आर्थिक स्रोत नाहीत. युनायटेड नेशन सदस्य देशांकडनं मिळणाऱ्या पैशावरती चालते. आज युनायटेड नेशनला सगळ्यात जास्त पैसा कोण देतं? तर सर्वाधिक पैसा नंबर वन ला अमेरिका आहे, त्याच्या खालोखाल चीन आहे. त्यामुळे युनायटेड नेशनला अमेरिकेशिवाय पर्याय नाहीये. आज युनायटेड नेशनचे शेकडो प्रोजेक्ट आहेत, प्रकल्प आहेत, अनेक देशांमध्ये चालले आहेत. जवळपास चाळीस पेक्षा जास्त पीस किपिंग ऑपरेशन चालले आहेत. याला पैसा येतोय कुठनं? याला सर्वाधिक मोठं कॉन्ट्रीब्युशन हे अमेरिका करतंय, त्याच्या खालोखाल चीन आहे आणि मग नंतर युरोपियन देश आहेत. आपण त्यामुळे युना ज्याच्या जिसकी लाठी उसकी भैंस अशा पद्धतीने त्यांची शिरजोरी तिथे चालू, हा पहिलं बलस्थान. दुसरं सगळ्यात दोन महत्वाची अमेरिकेची जी बलस्थानं आहेत ती म्हणजे अमेरिकेचं डॉलरचं साम्राज्य. आणि हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, आजही जगामध्ये जे प्रमुख व्यापार होता, सगळ्यात महत्वाचा म्हणजे जगामध्ये पेट्रोल डिझेलचा जो आंतरराष्ट्रीय व्यापार होतो हा डॉलरमध्ये, प्रिडॉमिनंटली डॉलरमध्ये होतो. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की जो सोन्याचा व्यवहार होतो हा प्रिडॉमिनंटली डॉलरमध्ये होतो. तिसरी महत्वाची म्हणजे जे आर्म्स डील होतात, शस्त्रास्त्रांची आयात निर्यात होती ती प्रिडॉमिनंटली डॉलरमध्ये होती. आणि हे सगळ्यात मोठे अमेरिकेची बलस्थानं आहेत. त्यामुळे जर तुम्ही डॉलरचं महत्व कमी केलं तर निश्चितपणे अमेरिकेचं महत्व कमी होईल. आता डॉलरचं महत्व कमी करण्यासाठी अनेक देशांनी पुढाकार घेतलाय. आज चीननी युआनमधनं, म्हणजे सौदी अरेबियाकडनं चीन जे तेल विकत घेतोय ते युआनमधनं घेतोय, रशिया रुबलमधनं घेतोय, भारत इराणकडनं तेल आता पहिले घ्यायचा तेव्हा तो रुपयामध्ये घ्यायचा, आता रशियाकडनं पण पार्टली पेमेंट आपण रुपयात करणार आहोत. डॉलरची मक्तेदारी जर कमी करायची असेल तर अनेक देशांनी कंबर कसली आहे. आता त्र्याहत्तर देशांच्या सेंट्रल बँकांनी सोन्याचा साठा वाढवायचा प्रयत्न सुरू केलेला आहे. चीननी सव्वीस टन सोनं घेतलं, भारताच्या आरबीआयनी बारा टन सोनं विकत घेतलं, लंडनमध्ये ठेवलेलं शंभर टन सोनं आपण परत आणलं. हे आपण का करतोय? तर आपला जो फॉरेक्स आहे, ज्याला फॉरेन एक्सचेंज रिझर्व्ह आपण म्हणतो, म्हणजे आपली जी तिजोरी आहे, या तिजोरीमध्ये ऐंशी टक्के डॉलर आहेत आणि उरलेलं सोनं आहे आपल्याकडे साधारणतः साडेआठशे टन सोनं हे भारताच्या मालकीचं आहे. आता आपण काय करतो की हे डॉलरचं थोडंसं प्रमाण कमी करून सोन्याचं प्रमाण वाढवण्याचा प्रयत्न करतोय. असा प्रकार अनेक देशांकडनं सुरू झालाय. त्यामुळे पुढच्या दहा वर्षांमध्ये तुम्हाला असं दिसून येईल की डॉलरची मक्तेदारी कमी होईल आणि जोपर्यंत डॉलरची मक्तेदारी कमी होत नाही तोपर्यंत अमेरिकेची मक्तेदारी कमी होत नाही.
होय,
आणि त्यासाठी एक तर एक सगळ्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर. आता जी जागतिक महासत्ता म्हणून अमेरिका, ब्रिटन, फ्रान्स यांच्याकडे आपण पाहत होतो, पण आता गेल्या काही वर्षामध्ये चित्र बदललं आणि आशियामधल्या महत्वाच्या देशांची सुद्धा अत्यंत विकासाकडे वेगानं वाटचाल झाली, तेही समृद्ध झाले, अर्थव्यवस्थेत त्यांनी प्रगती केली. हा धोका युरोपमधल्या अनेक देशांना कायम सतावतो आहेच. पण आता मला आशिया खंडामध्ये सुद्धा आपण जर पाहिलं तर चीनला व्हेटोचा पॉवर आहे अमेरिकेसोबत, जर्मनी आणि फ्रान्स सोबत, पण भारताला नाही. याचे काही दूरगामी परिणाम होऊ शकतात का? किंवा भारताला व्हेटोचा पॉवर मिळू नये म्हणून चीनही पडद्यामागून बऱ्याच हालचाली करत असेल.
हे बघा, मी एक अत्यंत महत्वपूर्ण बाब ही आपल्या ह्या प्लॅटफॉर्मवरनं कम्युनिकेट करतो. ती कम्युनिकेट यासाठी करणं गरजेचं आहे की ज्या वेळेला युनायटेड नेशन्सचं फाउंडेशन झालेलं होतं आणि दुसरं महायुद्ध संपलेलं होतं, त्यावेळेला इंग्लंड, फ्रान्स, अमेरिका आणि सोव्हिएत रशिया हे चार सदस्य बनलेले होते. पाचवा सदस्य कोण आहे याचा विचार करणं आपल्याला अत्यंत गरजेचं होतं. युनायटेड नेशन्स आणि सगळे जे व्हिक्टरी पॉवर्स होते ते विचार करत होते आणि विशेष करून तत्कालीन अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डी डी आयसनहवर यांना अमेरिकेचे विचार आशियामध्ये कोणता तरी देश त्याचं प्रतिनिधित्व करू शकेल अशा स्वरूपाने त्यांची भूमिका होती. आणि त्यामुळे आयसनहवर यांनी भारताकडे प्रस्ताव पाठवलेला होता की तुम्ही जर अमेरिकेचं एक फ्रेंडली नेशन म्हणून स्वीकारणार असाल, अमेरिकेच्या विचारांचं प्रतिनिधित्व करणार असाल, तर अमेरिका तुमचा विचार हा युनायटेड नेशनच्या सेक्युरिटी काउन्सिलसाठी करू शकतो. त्यावेळेला भारताने मोठेपणा दाखवला, त्यांनी सांगितलं की आमच्यापेक्षा चीनला तुम्ही प्राधान्य द्या. आणि आज आपल्याच आपल्याच रिकमेंडेशननी ज्या चीनला युनायटेड नेशनच्या सेक्युरिटी काउन्सिलचं परमनंट मेंबर बनवलं गेलं, आज तो चीन आपल्या युनायटेड नेशनमधल्या एंट्रीमधला सगळ्यात मोठा अडथळा आहे. लक्षात घ्या, जर युनायटेड नेशन्सचं एक्सपान्शन म्हणजे सेक्युरिटी काउन्सिलचं एक्सपान्शन व्हायचं असेल, विस्तार व्हायचा असेल, तर जे पाच कायम सदस्य आहे त्यांची सहमती असणं गरजेचं आहे. कोणता का सदस्य असेल, जर एका सदस्याने नकाराधिकार वापरला तर कोणत्याही इतर सदस्यांना सदस्य बनता येणार नाही. त्यामुळे आपल्या बाजूने अमेरिका आहे, इंग्लंड आहे, फ्रान्स आहे, रशिया आपला मित्र आहे, परंतु आपली एंट्री होऊ नये म्हणून चीन हा मोठ्या प्रमाणावरती प्रयत्नशील आहे. त्यामुळे चीन ते होऊ देणार नाही. आणि जरी इतर देश त्याच्यामध्ये आले तरी नकाराधिकार हा विशेषाधिकार असल्यामुळे मग तो त्यांना सोडायचा नाहीये, ती त्यांची एक्सक्लुझिव्ह पॉवर आहे. म्हणून हे काही ना काहीतरी कारणं काढतील आणि तो नकाराधिकार देणार नाही. नकाराधिकार न देणं म्हणजे काय, की एखादा सिंह आहे त्याचे दात काढून घेणं, त्याचे नखं काढून घेणं आणि त्याला सांगणं की तू शिकार कर, तू काय करू शकणार आहे. म्हणून नकाराधिकाराशिवाय सदस्यत्व हे पूर्णपणे निष्प्रभ आहे, त्याला अर्थहीन आहे. त्यामुळे यामध्ये एकच बाब आपल्याला करावी लागेल आहे की भारताची प्रचंड क्षमता वाढलेली आहे. आता प्रत्येक खंडामध्ये आपापलं पीसकीपिंग किंवा आपापल्या संघटना स्ट्रॉंग बनल्या. आता आफ्रिकेचं उदाहरण घ्या, आफ्रिकेमध्ये चोपन्न देश आहेत आणि या चोपन्न देशांनी आपली स्वतःची पीस किपिंग फोर्स तयार केलेली आहे आणि ते अनेक देशांमध्ये पाठवत आहेत. आज तुम्ही ब्रिक्स नेशन प्लॅटफॉर्मवरती एक स्वतःची पीस किपिंग फोर्स तयार करा, आसियानच्या वरती तयार करा, तुम्हाला युएनची गरज नाही लागणार. आणि त्यामुळे जर युएन मध्ये रिफॉर्म झाला नाही, ह्या सगळ्या उभरत्या देशांना सामावून घेतलं नाही, तर अशा पॅरलल संघटना शंभर टक्के तयार होणार. आणि का नाही होणार, तो त्यांचा हक्कच आहे. त्यामुळे युरोपियन देशांनी हे समजलं पाहिजे की तुमचा काळ आता गेलेला आहे. तुमचा जो काळ होता कोलोनियल, जे तुम्ही वर्षानुश तुम्ही शतकानुशतकं राज्य केले, तुमची संस्कृती सगळ्या गोष्टी आमच्या लादल्या, तो आता इतिहास झालेला आहे.
अगदी. होय.
तुम्ही बदला आणि बदललेल्या परिस्थितीला सामावून घ्या.
अगदी, अगदी.
हे सामावून घेणं म्हणजे लोकशाहीकरण करणं, हे त्यांना गरजेचं आहे.
अगदी.
जोपर्यंत हे होणार नाही तोपर्यंत अनेक पॅरलल संघटना तयार होतील आणि तुम्हाला भविष्यामध्ये युनायटेड नेशन ही लयाला गेली अशा प्रकारचं चित्र निर्माण होईल.
खूप धन्यवाद डॉक्टर शैलेंद्र देवळाणकर, आंतरराष्ट्रीय घडामोडीचे अभ्यासक यांची आपण मुलाखत पाहिली. ही मुलाखत आपल्याला कशी वाटली आपण कमेंटमध्ये जरूर कळवा आणि यासोबतच मॅक्स महाराष्ट्र हे डिजिटल चॅनल सबस्क्राईब करण्याची मी विनंती करतो आणि बेल आयकॉन वर बटन दाबा या चॅनलचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी. खूप खूप धन्यवाद.